बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. देशाचे माजी गृहमंत्री आणि पोलादी पुरुष अशी ओळख असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांची आज एकशे पन्नासावी जयंती. यानिमित्तानं भाजपाच्या वतीनं आज Kolhapur आत एकता दौडचं आयोजन केलं होतं. दसरा चौकातून निघालेल्या एकता दौडला चांगला प्रतिसाद मिळाला.
काश्मीरसह देशातील अनेक छोट्या मोठ्या राज्यांचं भारतात विलिनीकरण करून घेत तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वातंत्र्यानंतरचा एकसंध भारत अस्तित्वात आणला. देशाला खऱ्या अर्थानं सार्वभौमत्व देण्याचं आणि अखंडित ठेवण्याचं काम सरदार पटेल यांनी केलंय. आज त्यांची दीडशेवी जयंती. या निमित्तानं देशभरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. Kolhapur भाजपच्या वतीनं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचं औचित्य साधून रन फॉर युनिटी म्हणजेच एकता दौडचं आयोजन केलं होतं. खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, भाजपा कार्यकारिणी सदस्य महेश जाधव, राहुल चिकोडे, महानगराध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेविका माधुरी नकाते, सुनीता घोडके यांच्या उपस्थितीत या रॅलीला प्रारंभ झाला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून निघालेल्या रॅलीमध्ये जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, सरदार वल्लभभाई पटेल अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या.
देशाचे कणखर लोहपुरुष म्हणून ओळख असणारे सरदार वल्लभभाई पटेल यांची आज एकशे पन्नासावी जयंती सबंध देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साजरी करण्यात येत आहे. Kolhapur महानगरच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं आज त्यांच्या स्मरणार्थ दौड आयोजित केलेली होती. आज शेकडो भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यामध्ये सगळेजण सामील झालेले आहेत. त्यांची ओळख, त्यांनी केलेलं कार्य हे देशासाठी पथदर्शक आणि इतिहास निर्माण करणारं कार्य आहे. त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी जो लढा दिलेला होता त्याला कुठेतरी उजाळा देणं, सहकाराची मुहूर्तमेढ त्यांनी ज्या पद्धतीनं देशामध्ये रवली त्याला उजाळा देणं, असे अनेक उपक्रम आज या निमित्तानं आम्ही करत आहोत. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना मनपूर्वक आदरांजली अर्पित करतो.
दसरा चौकातून निघालेली ही रॅली बिंदू चौकात आली. तिथं महात्मा jotiba फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्याला आणि सरदार पटेल यांच्या प्रतिमेलाही अभिवादन करण्यात आलं. सरदार वल्लभभाई पटेल हे खऱ्या अर्थानं लोहपुरुष होते. त्यांच्यामुळं आजचा समर्थ भारत पाहायला मिळतोय असं आमदार अमल mahadik म्हणाले.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त Kolhapur महानगरच्या वतीनं आज जी दौड आयोजित केली, तर त्यांना एक मनापासून आदरांजली अर्पण करणं व त्यांचा जो इतिहास आहे, त्यांनी केलेलं काम व त्यांचं कर्तृत्व ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणं ही भूमिका या दृष्टिकोनातून आज ही दौड आयोजित केली. निश्चितपणे आज आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या आठवणीसाठी उजाळा देत आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचंही आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बुद्धिबळ स्पर्धा असेल, कॅरमच्या स्पर्धा असतील आणि समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे खेळाडू काम करतात त्यांना चालना देण्याचे आयोजन आज या आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त त्यांना मी अभिवादन करतो आणि आमच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप आदरांजली व्यक्त करतो.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशातील सहकार चळवळीला चालना दिली. त्यातून लाखो कुटुंब सक्षम झाली. त्यांच्या सन्मानार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जगातील सर्वात उंच पुतळा उभारलाय. सबंध देश सरदार पटेल यांच्याबद्दल कृतज्ञ आहे अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, राजसिंह शेळके, विजय खाडे पाटील, विशाल शिराळकर, अप्पा लाड, विश्वजित पवार, आझम जमादार, दिग्विजय कालेकर, विजय अग्रवाल, अविनाश कुंभार, सुमित पवार, संतोष माळी, सुजाता पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.